Shirur-Haveli विधानसभेत अशोक पवारांना थांबवणार कोण? शिरूर विधानसभेच्या जागेची नेहमीच वेगवेगळी चर्चा होत असताना गेल्या महिनाभरापासून शिरूरची जागा भाजपाकडे जाणार की लोकसभेला शिवाजीराव आढळराव पाटील यांच्या पराभवाची उणीव भरून काढण्यासाठी अजित पवार गटालाच राहणार याबाबत मतदारसंघात उलटसुलट चर्चा होत आहे. शिरूर हवेलीमध्ये सक्षमपणे नेतृत्व करून अशोक पवारांना थांबवणार कोण याकडे सर्वांचेच लक्ष लागले आहे. शिरूर विधानसभा मतदारसंघ हा अनेक वेळा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे राहिला असून यापूर्वी माजी मंत्री दिवंगत बापूसाहेब थिटे, माजी आमदार सूर्यकांत पलांडे, माजी आमदार पोपटराव गावडे यांनी या तालुक्याचे आमदार म्हणून प्रतिनिधित्व केले आहे. परंतु मतदारसंघाच्या पूर्वरचनेत आणि वयोमानानुसार हे नेते आता मागे पडले आहेत. माजी आमदार दिवंगत बापूराव पाचरणे यांनी सक्षमपणे लोकांमध्ये जनमत मिळवत दोन वेळा राष्ट्रवादीच्या नेत्यांना झुंज देत ॲडव्होकेट अशोक पवार यांना थांबवले होते. परंतु दुर्दैवाने 2 वर्षांपूर्वी त्यांचे निधन झाल्याने त्यांची पोकळी भरून काढणारे विद्यमान आमदार अशोक पवार यांच्या विरोधात तुल्यबळ उमेदवार कोण याचीच चर्चा सुरू आहे. राष्ट्रवादीचे दोन गट पडल्याने पदाधिकारी व कार्यकर्ते विभागले गेले आहेत. कार्यकर्त्यांची एकजूट राहिली नाही. सध्या विधानसभेची निवडणूक जवळ आली असली तरी अजून अशोक पवार यांच्या विरोधात तुल्यबळ उमेदवारांचा चेहरा स्पष्ट झालेला नाही. एका बाजूला राजकारणातील भीष्माचार्य म्हणून ओळख असणारे शरद पवार यांच्याबरोबर पुणे जिल्ह्यात एकमेव एकनिष्ठ राहिलेले आमदार अशोक पवार यांची उमेदवारी निश्चित आहे. दुसरीकडे विरोधक म्हणून घोडगंगा कारखान्याचे माजी उपाध्यक्ष व बाबूराव पाचरणे यांच्या विचारातील कार्यकर्त्यांची फळी संबंधात असलेले दादा पाटील फराटे, जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष व जिल्हा बँकेचे संचालक प्रदीप कंद, माजी आमदार बाबूराव पाचरणे यांचे वारस म्हणून त्यांचे पुत्र राहुल पाचरणे की विविध आंदोलने यशस्वी केलेले भाजपा उद्योग आघाडीचे प्रदेश उपाध्यक्ष संजय पाचंगे यांच्यापैकी विद्यमान आमदार अशोक पवार यांना थांबवणार कोण अशी चर्चा शिरूर मतदारसंघात रंगत आहे.